डेपोच्या भेटीसाठी आलेला आहे, तर जरा इकडे थोडा वेळ करा आणि जरा लक्ष द्या.
कामगार मित्रांनो नमस्कार. आज गोरा डेपोच्या माध्यमातून गोरा डेपोच्या माध्यमाकडे श्रमिक उत्कर्ष सभा सन्माननीय आमदार प्रसाद लाड साहेबांच्या माध्यमातून ही संघटना चाललेली आहे. या संघटनेचे कार्याध्यक्ष आपले संजयजी घाडगाव साहेब हे उपस्थित झालेले आहेत. अन्य पदाधिकारी जे मला आता नाव येणार नाही ते सगळे उपस्थित झालेले आहेत. आपलं म्हणणं किंवा संघटनेचं म्हणणं एकच आहे की आपण दैनंदिन काम करत असताना आपल्या दैनंदिन कामामध्ये होणाऱ्या अडचणी आहेत, सातत्याने होणाऱ्या आपल्या समस्या आहेत, ग्राउंड लेवलला ज्वलंत ज्वलंत प्रश्न आहेत, आपले होणारे अन्याय आहेत, ते साहेबांकडे या कामगार समिती श्रमिक कामगार समितीच्या संघटनेकडे आपण त्वरित बोलावं आणि हा मेसेज डायरेक्ट वरच्या लेवलला केंद्र साहेबांपर्यंत आपले हे मुद्दे तुमचा जो आवाज आहे तो वर पोहोचवण्याचं काम श्रमिक कामगार सभेच्या माध्यमातून आपले घायगाव साहेब हे करणार आहेत. तेव्हा आपल्याकडे जे प्रश्न आहेत, ज्वलंत प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, जो आपल्याला होणारा त्रास आहे, जो आपल्याला होणारा अन्याय आहे, ते कोणाला कधी कशा पद्धतीने बली न पडता आपण ओपनली बोलावं, हे आपल्यासमोर मी एक जाहीर आश्वासन देतो. बरोबर ना मित्रांनो? आपल्या काय काय समस्या आहेत जरा बोला. आपल्या होणारा अन्याय आहे. आज डेपो लेवलला जर तुम्ही ज्या समस्या आहे तुम्ही ऑफिसकडे जाता, बरोबर ना, तर तुम्हाला काही न करता म्हणजे काही न बोलता तुम्हाला सातूर उत्तर देऊन तुम्हाला बाहेर काढलं जातं, बरोबर ना? इथं अनेक लोकांची मनमानी चालते. असं होणार तुमच्या जो अन्याय आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही आता बोललं पाहिजे. अशा काय तुमच्या समस्या आहेत तर पुढे या आणि बोला.
तुम्ही बोलले ना ते कोणला तरी काठीवर चालतो त्याला काहीतरी त्याचं नाव नंबर सांगा ना. काठीवर चालतो त्याला गाडीवर पाठवून.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित केणी, उपाध्यक्ष श्रमिक उत्कर्ष सभा. माननीय आमदार प्रसाद लाड साहेब हे आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत. कार्याध्यक्ष घाडीगावकर साहेब, उपाध्यक्ष बाबा कदम, अध्यक्ष कानडे साहेब. मी फक्त तुम्हाला थोडीच माहिती देतो की आमची जी सुरुवात झाली पुणे इलेक्ट्रिक युनियन या सभेपासून लाड साहेबांनी आपल्या बीएचसी सर्वप्रथम मोठं काम केलं. त्यांनी 750 कॅज्युअल कामगारांना या बीएचसी त्यांनी परमनंट केलं, जे 16 वर्ष होत नव्हतं. एक वर्षात त्यांनी जादूची कांडी फिरवली आणि ते काम झालं. मी तुम्हाला एवढंच महत्त्व होतं. त्याच्यानंतर त्यांनी श्रमिक उत्कर्ष सभेच्या माध्यमातून परिवहन विभागाची कामं सुरुवात केली. त्याच्या सगळ्यांना दिसत असेल आज बरेच प्रमोशन आपले त्यामार्फत होत आहेत. आज 7 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या दारात फडणवीस साहेबांबरोबर आपली मिटिंग करू, जेणेकरून बीएसटीचा समतोल साधता येईल, बीएसटीला चार पैसे येतील, बीएसटीची फंडिंग आपल्याला येईल आणि जेणेकरून बीएसटी त्याच्यात पुढे जाईल. मित्रांनो लक्षात घ्या, मी तुम्हाला एवढंच आव्हान करतो की बघा, जो काम करेल बीएसटीचा बेस्ट काम करेल त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहील.
जर त्यांनी काम केलं, कुठल्या गोष्टी केल्या, तर एका छत्राखाली लाड साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही राहिलात तर आज बीएसटीचं पूर्णपणे भलत्व निर्माण होईल. माझं आव्हान आहे सगळ्या कामगारांना, तुम्ही नीट विचार करा की आपलं काम कोण करेल. इथे बऱ्याच संघटना आहेत, पण आज आपल्याकडे काम करणारा कोण आहे? आज आपल्या पाठीमागची ताकद कोण आहे? आज आपल्या पाठीमागे कोण उभं आहे? याचा सारासार विचार करा. श्रमिक उत्कर्ष सभेची सगळी माहिती तुम्ही लोकांकडे पुरवा आणि त्याचं महत्त्व पटवून द्या. मी एवढंच म्हणतो की जर तुम्ही लाड साहेबांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलात तर बीएसटीचं भलं हे नक्कीच होणार. एवढंच तुम्हाला म्हणतो. बाकीची माहिती गाडीवर. जय हिंद, जय भारत.
कोविड भत्त्याचा चेक दिलेला, पण अजून काय कोविड भत्ता अकाउंटमध्ये कुणाच्या एकही कामगाराचा जमा झालेला नाही.
बरोबर आहे.
तर काय झालं
नाही, मुख्यमंत्र्यांनी सर्व चेक बिक दिलेला होता, त्याचं काहीच नाही अजून.
सांगतो सांगतो.
फक्त आम्हाला फक्त आशेवर ठेवलंय फक्त बस.
काय
त्याचं काय प्रोसिजर काय पुढे?
आणि दिवसाला 5 लाख प्रवासी वाढले, पण कामगार कमी होत चाललाय, गाड्या कमी होत चालल्या, एका बसमध्ये फुल गाडी भरत चाललेली आहे. त्याच्यामध्ये एका कंडक्टरवरती किती लोड येतो त्याचा विचार करणं गरजेचं आहे. भाडेवाढ नाही, 6 वर्ष झाली भाडेवाढ नाही. 15 रुपये तिकीट होती, 5 रुपये तिकिटावर आपण आलो. लोकांचं 200 करोड आपण महिन्याला लॉसमध्ये चाललोय. तर हे असं का? हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
त्यांना त्यांच्या प्रश्न
भरती पण झाल्या पाहिजे, भरती बंद आहे आपली.
भरती 2011 पासून आपली BSTची भरती बंद आहे.
नाही नाही,
नाही नाही, उत्तर ऐका, जाऊ नका. सगळ्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल.
टाइम, गाडीचा टाइम झालाय ना म्हणून.
तर मित्रांनो, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आम्ही इथे द्यायला इथे आलोय. आणि कसं आहे माहिती आहे ना की नुसतं उत्तरं देऊन तुमचं समाधान आम्हाला करायचं नाहीये. बरोबर आहे. तुमचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न राहता कामा नये याकरता आम्ही कार्यरत आहोत. मित्रांनो, एक लक्षात घ्या, परिवहन खात्यामध्ये श्रमिक उत्कर्ष सभा ही संघटना एक वर्ष झालं ही कार्यरत आहे. बरोबर आहे. आज तुम्ही परिवहन खात्यामधले कामगार, बरेचसे कामगार वेगवेगळ्या संघटनांचे सभासद आहात. आमची संघटना नवीन आहे. जरा मित्रांनो, जरा इकडे लक्ष द्या, फार महत्वाचं आहे. हे बघा, संघटना नवीन आहे, पण तरी देखील या संघटनेने बेस्टमध्ये प्रवेश करताच कामगार पाठीशी नसताना देखील तुमची बरीचशी कामं केलेली आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, पदोन्नत्या तुमच्या ज्या बंद झाल्या होत्या पदोन्नत्या आपण चालू केलेल्या आहेत. लवकरच तुमच्या पदोन्नत्या सुरू होतील. कोविड भत्त्याचं जर तुम्ही म्हणाल तर कोविड भत्त्याचे 78 कोटी गतवर्षी जूनमध्ये बेस्ट प्रशासनाला BMC कडून आलेले आहेत.
परंतु BMC कमिशनरने त्याच्यात घोळ नंतर केला. त्यांनी काय केलं की ते 78 कोटी जे तुम्हाला कोविड भत्त्यापोटी द्यायचे होते, त्याने काय सांगितलं की तुम्हाला जे अनुदान आहे 800 कोटी, त्याच्यातून कापून मी 78 कोटी तुम्हाला दिलेले आहे. आता तुम्ही सांगा, जर 78 कोटी त्या 800 कोटीमधून कापून दिले तर दर महिन्याला आपला जो पगार मिळतो तो पगार वेळेवर मॅनेजमेंट देऊ शकणार नाही. तर त्याच्यामुळे मॅनेजमेंटने कोविड भत्त्याचे पैसे मागे ठेवले आणि पुढे तुमच्या त्या पगाराच्या कामी ते वापरून टाकले. आणि म्हणून गेल्या अधिवेशनामध्ये माननीय आमदार प्रसाद लाड साहेबांनी कोविड भत्त्यापोटी 103 कोटी रुपयांची मागणी केली. तुम्ही म्हणाल 103 कोटी रुपये का? तर ज्यावेळी कोविड भत्ता द्यायची वेळ आली होती तर त्यावेळी मॅनेजमेंटने काय सांगितलं की कोविड भत्त्याचं बर्डन ही प्रत्यक्ष गणना केल्यानंतर ते वाढलेलं आहे आणि ते 103 कोटीवरती झालेलं आहे, बरोबर आहे. तर ते 103 कोटी आपण BMC कडे मागितलेले आहेत. आणि मित्रांनो, एक लक्षात ठेवा, हा तुमचा जो कोविड भत्ता आहे, हा कोविड भत्ता 2020 साली जी महामारी आली तेव्हाचा आहे, बरोबर आहे. तुम्हाला आठवत असेल की तुम्ही तुमच्या जोरावर, म्हणजे तुमच्या म्हणजे म्हणतात ना की निडरतेच्या जोरावर ही संपूर्ण मुंबईची वाहतूक तुम्ही चालवलेली होती एकट्या BSTने. अगदी पार पालघरपर्यंत, डहाणूपर्यंत, कर्जतपर्यंत आपले कामगार रात्री अपरात्री तिकडे जाऊन बसमध्ये राहायचे. अशा परिस्थितीत सेवा देऊन देखील आज तुमचा कोविड भत्ता मिळत नाही, म्हणजे हे तुम्ही केलेल्या कामाचं सारासार अपमान आहे. 101 लोकांनी जी बलिदान दिली ती व्यर्थ गेली असं म्हणायची पाळी आलेली आहे. मित्रांनो, कसं आहे की कोविड भत्त्याचा हा जो प्रकार आहे, कोविड भत्त्याचे मागे देखील पैसे आले, प्रशासनाने ते पैसे खर्च केले. आत्ता गतवर्षी जूनमध्ये जे पैसे आले ते देखील प्रशासनाने त्यांची जी काय रेग्युलर जो काय खर्च आहे तो भागत नाही, त्याच्यासाठी त्यांनी ते खर्च केलेले आहेत. मित्रांनो, आज BSTची अवस्था आज अशी का झाली हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आता तुम्ही सांगितलंय की वेटलिस्ट आपले इथे सुरू झालं, साधारण 2019ला वेटलिस्ट सुरू झालं. वेटलिस्ट सुरू झाल्याच्या नंतर आपल्या बसेस कमी व्हायला लागल्या, आपल्या बसेस कमी झाल्या आणि दुसरं म्हणजे बसेसचा जो डेप्रिशिएशनचा फंड आहे तो देखील प्रशासनाने दैनंदिन खर्चासाठी वापरला. मित्रांनो, याचं कारण एवढंच आहे की जिथून वेटलिस्ट सुरू झाल्या तिथून तुमच्या लॉसेसला सुरू झालं. बेस्ट प्रशासनाने BMC बरोबर त्यावेळी एक MOU केला होता. त्या MOU मध्ये त्यावेळी BMC प्रशासनाने आपल्याला कबूल केलं होतं की जर तुम्ही वेटलीज चालू कराल तर तुमचा जो काही महिन्याचा जो डेफिसिट आहे तो आम्ही भरून देऊ. आणि मित्रांनो, 2019 पासून BMCने आपल्याला पैसे देणं सुरू केलं, परंतु जो आपला डेफिसिट म्हणजे आपली तूट आहे ती तूट मात्र त्यांनी भरली नाही. त्यांनी फक्त वर्षाला 800 कोटी रुपये आपल्याला त्यांनी देऊ केले होते. 800 कोटीचे त्यांनी 1000 कोटी केले, पण त्याने देखील आपली तूट संपलेली नाही. कारण ज्यावेळी MOU झाला आणि ज्यावेळी BMCने आपल्याला मदत देणं सुरू केलं त्यावेळी BMCने आपल्याला अट घातली होती की तुम्ही बस फेअर कमी करा, आणि ते बस फेअर कमी केल्यामुळे आपलं उत्पन्न घटलं आणि त्याच्यामुळे आपली जी तूट आहे ती 4 पटीने वाढलेली आहे. आज सध्या अशी परिस्थिती आहे की BMC कडून येणारे 800 कोटी वगळले तरी देखील वर्षाकाठी आपण 2-2 हजार रुपये तुटीमध्ये जातो. बरोबर आहे. आताच एका बंधूने सांगितलं की 200 कोटी महिन्याचा लॉस आहे. जर BMCने MOU आपल्याबरोबर केला तर त्या MOU मध्ये म्हटल्याप्रमाणे आपल्याला दर महिन्याला 200 कोटी दिले पाहिजेत, पण MOUचं BMCने पालन केलेलं नाही. आणि BMC वरती कसं झालं, मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यांची सत्ता होती, ज्यांनी तो MOU करून घेतला, बरोबर आहे, ते आता गेले. त्यांनी स्वतः कबूल केलं की आमचा प्रयोग फसला, पण ते प्रयोग करता करता त्यांनी आपली ही अवस्था आणून ठेवलेली आहे आणि आता ते नामानिराळे झालेले आहेत. बघा की तुमच्या या BST मध्ये ज्या संघटना जुन्या आहेत आज त्यांच्यामुळे ही परिस्थिती आलेली आहे. आणि मित्रांनो, आज जबाबदारी कोण घेत नाही, आज ग्रासरूट पर्यंत कोणी येत नाही, कामगारांचे जे काही प्रश्न आहेत ते कोण बघत नाही. तुम्ही जर आता इथल्या मान्यताप्राप्त संघटनेकडे जाल तर ते म्हणाल आम्ही कोर्टात लढतोय, बरोबर आहे. अरे कोर्टात लढा, पण कामगारांकडे तरी या, कामगारांचे प्रश्न ऐका. कामगारांकडे बघायला कोणाला वेळ नाही. आणि दुसरे आता वाढदिवस साजरा करतायत स्वतःचा, बरोबर आहे. आमचा प्रयोग संपला, विलिनीकरण म्हणे आम्ही असं कधी बोललोच नाही. म्हणजे ही लोक जबाबदाऱ्या झटकून मोकळे झालेले आहेत. आणि ही एकमेव संघटना आहे प्रसाद लाड साहेबांची श्रमिक उत्कर्ष सभा, की जिने तुमची जबाबदारी उचललेली आहे. मित्रांनो, तुमचा कोविड भत्ताच नव्हे तर तुमच्या कराराची थकबाकी, तुमचा LTA, तुमचं इन्कॅशमेंट देखील देण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर त्या दृष्टीने आम्ही काम करीत आहोत. गतवर्षी कमिशनर बरोबर या संदर्भात मीटिंग देखील झाली होती आणि त्या मीटिंगचा परिपाक म्हणून तुमची प्रमोशन सुरू झाली. मित्रांनो, प्रमोशन तुमच्यापर्यंत आली नाही कारण प्रशासनाने त्याच्यामध्ये घोळ केला सिनियरिटी लिस्टमध्ये, नाहीतर एव्हाना तुमची प्रमोशन झाली असती. तर मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक सांगणं आहे माझं की प्रमोशन्सवर नुसतंच प्रमोशन्सवर आपण थांबलेलो नाही, तर तुमची जी टाइम बाउंड प्रमोशन आहे, 12 वर्षाने एक पदोन्नती तुम्हाला मिळते. तर आता तुम्हाला BMCच्या धर्तीवर 10, 20 आणि 30 म्हणजे प्रत्येक 10 वर्षाने एक कालबद्ध पदोन्नती मिळेल आणि ती योजना या महिन्यामध्ये लॉन्च होईल. BMCच्या धर्तीवरती तुम्हाला 10, 20 आणि 30 अशा 30 वर्षात 3 पदोन्नत्या तुम्हाला यापुढे लागू होतील. म्हणजे ज्याला पदोन्नती मिळत नाही तर त्याला ही 3 मिळतील, ज्याला पदोन्नत्या असतील त्याला त्या प्रमाणात ही प्रमोशन्स मिळतील. आज आपल्या इथे 12 वर्षाची प्रमोशन्स जवळजवळ सगळ्यांनी घेतलेली आहेत. जे उरलेले आहेत ते आता एप्रिलमध्ये त्यांची प्रपोजल गेलेली आहे. आता ही प्रपोजल गेल्याच्या नंतर आपण हे 10, 20, 30 नवीन आता जी काही कालबद्ध पदोन्नती योजना आपण लॉन्च करणार आहे, या महिन्याचा त्याचा BCR होईल. आणि मित्रांनो, या सगळ्या गोष्टी या संघटनेमार्फत झालेल्या आहेत. एवढंच नव्हे तर तुमचा कोविड भत्ता, तुमचं एरियर्स, तुमची जी काय थकलेली देणी आहे त्या संदर्भात आमची कमिशनर बरोबर बोलणी झाली. त्याच्यामध्ये BMCने त्या मिनिटमध्ये म्हणजे त्या मीटिंगमध्ये त्याची जबाबदारी घेतली, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये BMC commissioner जे चहल साहेब होते त्यांची बदली झाली आणि त्याच्यानंतर गगराणी साहेब जे कमिशनर म्हणून आले आणि ते बसल्याच्या नंतर BMCच्या अप्रोचमध्ये बदल झाला. BMC कडून ज्या प्रमाणात आपल्याला देणं पैसे यायला पाहिजेत तर त्या प्रमाणात पैसे आपल्याला येत नसल्यामुळे जे ठरलेलं आहे तर त्याचंही अंमलबजावणी झालेली नाही आणि ही अंमलबजावणी व्हावी याकरिता आपण आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे आपण पाठपुरावा करीत आहोत. आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांसमवेत मीटिंग ठरलेली आहे. पुढच्या आठवड्यात सोमवारी सह्याद्री अतिथीगृहावर ही मीटिंग होईल, ज्याच्यामध्ये तुमचे प्रश्न सुटले जातील, ज्याच्यामध्ये PMC कडून आपल्याला किती मदत येईल हे स्पष्ट होईल, ज्याच्यामध्ये तुमच्या बसेसचा निधी तुम्हाला मिळेल किंवा नाही हे स्पष्ट होईल. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आम्ही करताना आमच्या अपेक्षा तुमच्याकडून काही नाही. आज वर्षभर काम करतोय, त्याच्यानंतर आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर आम्ही काम करतो आहे तर तुम्ही आम्हाला पाठबळ द्या. आज संघटनेला पाठबळ जर मिळालं तर आमच्या कामाची गती यापेक्षा देखील दुपटीने वाढेल. मित्रांनो, जर आपली ताकद अशी झाली की आपल्या एका आवाजावर जर ही बेस्ट बंद करू शकलो तर आपण हवी ती कामं या क्षणाला आपण करू शकतो. मित्रांनो, आज आपण राजकीय पाठबळावर काम करतोय. विचार करा की जर या पाठबळाला कामगारांचं पाठबळ मिळालं तर किती कामं ही संघटना करेल. मित्रांनो, तुमचं पाठबळ नसताना जवळजवळ BSTच्या 10 मागण्या आपण मंजूर करून घेतलेल्या आहेत आणि मंजूर नुसत्याच नाही तर त्याची अंमलबजावणी आपण करून घेण्याच्या मागे लागलेलो आहोत. तुम्हाला त्याचा आतापर्यंत जरी अनुभव आला नाही, प्रचिती आली नाही, तरी देखील काही दिवसामध्ये तुमची प्रवर्तकांची पदोन्नत्या चालू होतील, बस निरीक्षकांच्या पदोन्नत्या होतील, त्याच्यासाठी तुमची एक्झाम लागेल. ATOच्या पदोन्नत्या त्याच्यासाठी एक्झाम लागेल. ATOच्या जवळजवळ 80 जागा आज खाली आहेत. तुमच्या बस प्रवर्तकांच्या जवळजवळ 500च्या वरती जागा खाली आहेत. तुमच्या बस निरीक्षकांच्या 550च्या वरती जागा खाली आहेत. मित्रांनो, पदोन्नत्या आपण एवढ्याचसाठी चालू केलेल्या आहेत की आमच्या कामगारांना मोटिवेशन पाहिजे. आज तुम्ही कामं करताय परंतु त्या कामामध्ये मोटिवेशन काही नाही आणि त्याकरिता आपण या पदोन्नत्या चालू केलेल्या आहेत. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, सन 2017मध्ये त्यावेळी बेस्ट समितीने एक ठराव केला होता आर्थिक काटकसरीच्या नावाखाली. त्यांनी ह्या BST मध्ये नवीन भरती बंद केली होती, पदोन्नत्या बंद केल्या होत्या, तुमच्या LTA बंद केला होता, इन्कॅशमेंट बंद, CLचं इन्कॅशमेंट बंद, तुमच्या शिष्यवृत्त्या बंद, तुमच्या मुलांना, कामगारांच्या मुलांना मिळणारं अर्थसहाय्य यांनी बंद केलं. इव्हन कॅन्टीनची फॅसिलिटी जी आपल्याला मिळत होती, सबसिडाईज दरात जे कॅन्टीन मिळत होते ती कॅन्टीन बंद यांच्यामुळे झाली, सबसिडी कॅन्टीनची बंद केली.
जिथे कॅन्टीन चालू आहे तर तिथे मार्केटच्या दराने पदार्थ आपल्याला खावे लागतात. मित्रांनो, कसं आहे की यांच्याकडे सत्ता असताना यांनी आपली वाट लावली आणि यांनी जे काय आता हे वेटलीजचं जे काय आपल्याकडे भांडगुळ आणलंय, म्हणजे ही वेटलीज म्हणजे आपल्या BSTला लागलेली कीड आहे. आणि मित्रांनो, आज जर बघाल तर ह्या वर्षाच्या शेवटी आपल्याकडे स्वमालकीच्या फक्त 250 बसेस उरणार आहे. म्हणजेच या वेट लीजच्या बसेसवरती आपल्याला आपलं काम भागवावं लागेल. आता तुम्ही सांगा, ही BST आपली आहे आणि चालवते कोण? तर हे वेटलीजचे ठेकेदार. मित्रांनो, तुमचं आता म्हणजे असं आहे ना, रोज तुमच्यावरती आज प्रेशर आहे. आज मी या आगारामध्ये आहे, उद्या मी या आगारात असेन की नाही मलाच माहीत नाही, बरोबर आहे? कारण सगळीकडच्या आपल्या स्वमालकीच्या बसेस पडत जाणार आणि त्याच्यानंतर याला इकडनं उचल, त्याला तिकडनं उचल, ही कामगारांची परवड यापुढे होत राहणार. आणि जोपर्यंत स्वमालकीचा ताफा ह्या बेस्ट उपक्रमाकडे येत नाही तोपर्यंत 15,000 कामगारांची परवड तशीच राहणार. तर मित्रांनो, जागे व्हा. कसं आहे माहिती आहे ना की नुसतंच आम्ही मिटिंगा घेऊन किंवा काहीतरी करून ठरवून गोष्टी होणार नाहीत. जर आम्ही काय करत असू, बरोबर आहे. आता 7 तारखेच्या मीटिंग नंतर जे काही रिझल्ट्स आहेत ते तुमच्या समोर आम्ही ठेवू, तुम्ही विचार करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की खरोखरच ही माणसं काम करत आहे तर तुम्हाला विनंती आहे की या संघटनेला तुम्ही पाठिंबा द्या. आज आम्ही काम एवढ्याचसाठी करतोय की बेस्ट बचावासाठी. मित्रांनो, 15 दिवसापूर्वी आमची BSTच्या जनरल मॅनेजर समवेत मीटिंग झाली होती. त्यावेळी आमचे अध्यक्ष माननीय लाड साहेबांनी GMला सांगितलेलं आहे की मी इथे आलेलो आहे, ते दुकान उघडायला नाही. बघा, लाड साहेबांची स्वतःची जवळजवळ आता त्यांची जी स्वतःची कंपनी आहे क्रिस्टल, 3,000 कोटीचा टर्नओव्हर आहे. युनियन हे त्यांचं क्षेत्र नाही, तरी देखील ते आमच्या खातीर या BSTच्या राजकारणात ते उतरलेले आहेत. मित्रांनो, एवढा जेव्हा मोठा नेता तुमच्यासाठी उतरतो तेव्हा तुमचं एक काम आहे की अशा नेत्याला पाठबळ देणं, की जेणेकरून आज BST ज्या परिस्थितीतून चाललेली आहे त्या परिस्थितीतून BST आपल्याला पूर्व पदावर आणायची आहे. तर मित्रांनो, हे आमचे प्रयत्न आहेत आणि प्रामाणिकपणे आम्ही याच्यासाठी प्रयत्न करीत आहोत. आज मी सुद्धा तुमच्यासारखा कामगारच आहे. या BST मध्ये 35 वर्ष सेवा केलेली आहे. 35 वर्ष सेवा करून मी रिटायर्ड झालो. BSTचे हे हाल आम्हाला बघवत नाहीत आणि त्याच्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय.
तर आम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही साथ द्या. मित्रांनो, संघटना नवीन आहे, आपल्याकडे सभासद नोंदणी अभियान अजूनपर्यंत लागलेलं नाही. सभासद नोंदणी अभियान कधी लागेल आपल्याला माहीत नाही, कारण इथल्या ज्या जुन्या संघटना आहेत ते सभासद नोंदणी अभियानाच्या विरोधात कोर्टात गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे सभासद नोंदणी अभियान लांबलं गेलेलं आहे. मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांच्याकडचा जो कामगार आहे तो तसाच राहिलेला आहे. आज अशी परिस्थिती आहे की कामगाराला कुठच्याच संघटनेवरती विश्वास राहिलेला नाही. सत्य गोष्ट सांगतोय आणि त्यात कामगारांचं काही चूकही नाही, कारण आता जर बघाल तर तुम्हाला पुढचं भवितव्य काही दिसत नाही. पण एक तुम्हाला सांगतोय की आम्ही ज्या पद्धतीत काम करतोय, तुम्हाला काही दिवसात, काही महिन्यात त्याची प्रचिती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आता पदोन्नती तर काही दिवसांची सोबती आहे, तुमची स्टार्टर्सची पदोन्नत्या तर आता चालू होतील. ह्या तर फार छोट्या गोष्टी आहेत. आपल्याला बेस्ट वाचवायची झाली तर आपल्याकडे बघा एकही स्वमालकीची बस नाही. आपला ताफा 3337चा जर राखायचा आहे, 3500 करोड आपल्याला पाहिजेत. आज आपला लॉस सद्यस्थिती BSTचा 10,000 कोटीचा आहे. 10,000 कोटीचा म्हणजे आतापर्यंत 19 पासून आतापर्यंत जर आपण एकंदरीत संचित तुटवडा काढला BSTचा तर जवळजवळ 10,000 कोटी आपल्या BSTला कर्ज आहे. आणि अशा परिस्थितीतून BSTला बाहेर काढायचं आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने हात दिला तरच ह्या गोष्टी साध्य होतील. आणि मित्रांनो, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री महोदयांकडे आपण साकडं घातलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला सोमवारी वेळ दिलेला आहे. आणि मित्रांनो, तुमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत आपण नेणार आहोत आणि आशा करूया की तिथून आपल्याला काहीतरी मार्ग मिळेल. मुख्यमंत्र्यांची स्वतःची इच्छा आहे की BST वर आली पाहिजे, तर त्याच्यासाठी ते काय करतात ते बघूया. आणि मित्रांनो, तुमच्या पाठबळाची जरूरत आहे. तुम्ही जर या संघटनेला पाठबळ दिलं तर ही संघटना मोठी होईल आणि ही संघटना इफेक्टिव्हली काम करू शकेल. एवढंच मी तुम्हाला सांगतो. आमची पत्रकं बघा, इथे तुमच्या डेपोमध्ये आता इथे मी आणलेली आहे ती पत्रकं मुद्दाम वाचा, मुद्दाम वाचा. त्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही काय गोष्टी केलेल्या आहेत त्याचा उहापोह केलेला आहे आणि त्याची एकही गोष्ट त्याच्यामधली खोटी नाही.
आम्ही कुणावरही चुकीचं काही त्या पत्रकात उल्लेख केलेला नाही आणि कोणीही जरी आम्हाला त्याच्याबद्दल विचारणा केली तर त्याला उत्तर द्यायची आमची तयारी आहे. तर मित्रांनो, एवढंच मी म्हणतोय की जे प्रामाणिकपणे काम करतात त्यांना साथ द्या. आणि कसं आहे की आम्ही आज पहिल्यांदा तुमच्याकडे आलोय. तुम्हाला वाटत असेल की हा आत्ता आलाय आणि आम्हाला काय सांगतोय, पण वर्षभर आम्ही प्रयत्न करतोय आणि आज काही गोष्टी जेव्हा दिसायला लागल्या तेव्हा आम्ही लोकांसमोर आता फिरतोय. आणि मित्रांनो, खात्री आहे की आणखीन काही दिवसाने आपोआप तुम्ही आमच्याकडे येणार, कारण काही गोष्टी ज्या घडायच्या आहेत त्या आतापर्यंत घडल्या नाहीत. त्या घडल्याच्या नंतर तुमचा विश्वास बसेल. तोपर्यंत मला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला साथ द्या. तुमच्या डेपोमध्ये आम्ही आलेलो आहोत. तुमच्या डेपोच्या काही समस्या असतील तर त्या आम्हाला सांगा, त्या देखील आम्ही सॉल्व्ह करू. बरोबर आहे. कसं आहे की अशा समस्या आहेत त्या मोठ्या आहेत, परंतु इथल्या ज्या काही लोकल समस्या आहेत त्या देखील तुम्ही आम्हाला सांगू शकता. आज व्हिजिट ही त्याकरताच आहे. तर मित्रांनो, जास्त काही तुमचा वेळ घेत नाही. कसं जरा हे व्हिजिट अशी ठरलेली आहे, विस्कळीतपणा थोडासा झालेला आहे. प्रॉपर ही व्हिजिट अरेंज झालेली नाही, कारण आज आम्ही पहिल्यांदा इथे आलेलो आहोत. आमचं नेटवर्क इथे नाही, स्पष्ट सांगतोय. तुमच्यामधले जर लोक पुढे आले, या संघटनेमध्ये सामील झाले, तिथलं नेटवर्क मजबूत होईल. आणि मी सांगतो की तुमची जी कामं असतील या डेपोमधली 101% ती कामं होऊ शकतील, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो आणि माझे दोन शब्द इथेच संपवतो. धन्यवाद.